भारतात मुलींच्या लग्नाचे वय अठरा आहे. अल्पवयीन मुलींचे लग्न आणि गर्भधारणा हा कायद्याचा भंग आहे. पण मुस्लिम राष्ट्र इराकमध्ये तसे नाही. इथे एका लहान मुलीचे वय नऊ वर्ष आहे. खेळण्या-कुदण्याच्या वयात ही मुलगी आता गर्भवती आहे. या आनंदाचा उत्सव स्वतः नऊ वर्षाच्या मुलीने साजरा केला आहे. फटाके फोडून अत्यंत आनंदाने मुलीने आपला गर्भधारणेचा आनंद साजरा केला आहे. हा व्हिडिओ आता मोठा वाद निर्माण करत आहे. आंतरराष्ट्रीय बाल हक्क संघटनेसह अनेकांनी इराकच्या विरोधात आवाज उठवला आहे. पण त्याचा काहीही उपयोग झालेला नाही. इराकचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठा गदारोळ निर्माण करत आहे. या व्हिडिओत आणि प्रसारित होत असलेल्या माहितीनुसार नऊ वर्षाची मुलगी गर्भवती आहे. साधारण तीन ते पाच महिने ही मुलगी आई होण्याचा आनंद रंगीत फटाके फोडून साजरा करत आहे. चेहऱ्यावर आनंद, हास्य सगळे आहे. कारण इराकमधील सर्व मुलींप्रमाणे तिच्यासाठीही हाच आनंद साजरा करण्याचा मार्ग आहे. पण हा व्हिडिओ गाजू लागताच अनेक संघटनांनी याविरोधात आवाज उठवला आहे. इराकमध्ये मुलींचे कायदेशीर लग्नाचे वय नऊ आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, हा जुना नियम नाही, दोन हजार चोवीसच्या ऑगस्टमध्ये तयार झालेला नियम आहे. यापूर्वी इराकमध्ये लग्नाचे वय अठरा होते. पण गेल्या काही दशकांपासून इराकमध्ये प्राथमिकच शाळेत मुलींचे लग्न लावून देणे सामान्य झाले आहे. प्राथमिक शाळांमध्ये मुली गर्भवती होत आहेत, अल्पवयीन मुली आई होत आहेत. मुस्लिम राष्ट्र इराकमध्ये मानवी हक्कांचे उल्लंघन, मुली आणि महिलांच्या हक्कांचे उल्लंघन या गोष्टी लागू होत नाहीत. याबाबत आक्रोश, निषेध व्यक्त केला तरीही काहीही उपयोग होत नाही. सरकारनेच मुलींच्या लग्नाचे वय नऊ वर्षावर आणले आहे आणि मुलांच्या लग्नाचे वय पंधरा वर्षावर आणले आहे. भारतासह बहुतेक देशांमध्ये लग्नाचे किमान वय अठरा आहे.